राहुल गांधीच्या सभेमध्ये तो निळा गमछा असतो, तिथे जय भीम नाव लिहिलेलं होतं, त्याने तो खाली फेकला आणि खाली फेकला त्यांनी. आणि नंतर तो उचलला तर कार्यकर्त्यांनी त्याला विचारणा केली तर त्यांनी अश्लील भाषेमध्ये त्यांनी शिवीगाळ केली. त्या जितेंद्र आव्हाडांचा आम्ही निषेध म्हणून एक निवेदन तुम्हाला देतो. जय भीम.
आले का सर?
दोन्ही माले.
त्यांना निवेदन दिलं आहे, काय सांगाल?
आमचे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व आमचे प्रांत अध्यक्ष सामाजिक न्यायाचे प्राध्यापक मगरे साहेब यांच्या आदेशाने ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड त्यांनी गळ्यातील निळा मफरेल तिच्यावर जयभीम लिहिलेलं होतं, त्यांनी ते खाली फेकून आमच्या भीम सैनिकाच्या भावना दुखवल्या आहे. त्याच्याबद्दल जातीवादी जितेंद्र आव्हाडांचे आम्ही निषेध म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रामध्ये वारंवार घाणेरडं कृत्य करून जातीवादीचा तेढ निर्माण करत आहे. अशा जितेंद्र आव्हाडाला गुन्हा नोंद करण्यात यावा अशीच आमची राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागातर्फे मागणी आहे. आणि अशा जितेंद्र आव्हाडाला गाढवावर मिरवून त्याची मिरवणूक काढावी, अशा त्याला म्हणा तुतारी फुकून दाखव आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे निळं मफरेल त्याला किती महाग पडेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याला दिसेल. कारण येणारी निवडणूक निळ्या मफरेलशिवाय त्याला मतदार भीमसैनिकाचं मिळणार नाही, दलितांचं मिळणार नाही. तरी अशा जितेंद्र आव्हाडचा आम्ही निषेध करतो.
ठाणे येथील आमदार जितेंद्र आव्हाड यांना जे कृत्य केलेलं आहे, त्यांनी आमच्या समाजाचं जय भीम नाव लिहिलेलं मफलर त्यांनी खाली फेकण्यात आले. आम्ही आचारसंहिता आता लागलेली आहे म्हणून आम्ही इथं शांततेने प्राण साहेबांच्या आदेशाने आम्ही इथं शांततेने निवेदन दिलं. याच्यानंतर कधी असं काही कृत्य घडलं तर आमचा दुसरा टप्पा साहेबांच्या घरी असेल, एवढं मी आव्हान देतो. जय भीम, जय राष्ट्रवादी.